सोमवार दिनांक 23 जून 2025 रोजी जळगाव येथे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई यांच्या वतीने पत्रकार किशोर राय साकडा व अन्य पत्रकारांवर दाखल करण्यात आलेल्या खोट्या खंडणीच्या गुन्ह्याच्या विरोधात आज भव्य आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या प्रकरणातील गुन्हा रद्द करण्यात यावा या मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी जळगाव आणि पोलीस अधीक्षक जळगाव यांना सादर करण्यात आले. या मोर्चात नाशिक विभागीय अध्यक्ष जितेंद्र सिंग राजपूत ओम, राज्य कार्यकारिणी सदस्य, विभागीय कार्यकारी सदस्य तसेच जळगाव, धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यातील पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते व महिला संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पत्रकारांवरील अन्यायाविरोधात आवाज उठवत या आंदोलनाद्वारे पत्रकार संघटनांनी लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर होणाऱ्या दबावाचा तीव्र निषेध नोंदवला. निवेदन देताना पत्रकारांनी एकमुखाने मागणी केली की पत्रकार किशोर राय साकडा व इतर पत्रकारांवरील खोटे गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावेत.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचा. अरे पाचोऱ्याच्या PIचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. किशोरराय साकळांना न्याय. पत्रकारांवर खोटे गुन्हे, पत्रकारांवर खोटे गुन्हे.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेचा.
राकेश सुतारला मार्च महिन्यामध्ये जीवे ठार मारण्याची धमकी देण्यात आली. त्यानंतरही पोलीस निरीक्षकांचं प्रकरण दाबून टाकलं आणि पत्रकार सुरक्षा कायद्याअंतर्गत कारवाई न करता साधी NC दाखल करून घेतली. त्यानंतर किशोरजी राय साकडाना यांना सुद्धा मारहाण करून त्यांच्यावर जुगार माफियावर गुन्हा दाखल करण्याऐवजी किशोर राय साकडावर यांच्यावर खोटा खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला. तर आमच्या प्रमुख मागण्या आहेत की किशोर राय साकडावर जो खोटा गुन्हा दाखल करण्यात आला आहे खंडणीचा, तो रद्द करण्यात यावा. त्यानंतर जो जुगार माफिया आहे भोला पाटील, तर याच्यावर मोक्कांतर्गत कारवाई झाली पाहिजे. त्याच्यावर 17 ते 18 गंभीर गुन्हे आहेत. जुगार माफियाला पोलीस प्रशासन हाताशी धरून पत्रकारांच्या जीवाशी खेळला जातो. त्यानंतर जो भ्रष्ट पोलीस निरीक्षक आहे अशोक कचरू पवार याने महिन्यातून 10 ते 12 लाख रुपये अवैध धंद्याची वसुली केली जाते, ती थांबली पाहिजे आणि अशोक कचरू पवार यांना निलंबित केले पाहिजे आणि त्यांची आजच्या ताबडतोब ताबडतोब पाचोरा पोलीस स्टेशनमधून तडकाफडकी बदल्या करून कंट्रोलला जमा केलं पाहिजे, अशी आमची मागणी आहे. आमच्या मागण्या मान्य न झाल्या पुढच्या सोमवारी विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक पोलीस स्टेशन नाशिक येथे चक्का जाम आंदोलन आम्ही करणार आहोत. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने पत्रकारांवरील अन्याय कधी सहन केले जाणार नाही आणि लवकरात लवकर कर्तव्यदक्ष पोलीस जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांनी या या प्रकरणात जो जुगार माफिया मध्ये पाहिजे तो बाहेर मोकाट फिरतोय पाचोऱ्यामध्ये आणि पत्रकारांना एक घर सोडून बाहेर फिरावं लागतं खोटा गुन्हा दाखल करण्यामुळे. तर ही लोकशाहीची फार मोठी शोकांतिका आहे. म्हणून येत्या सोमवारपर्यंत कर्तव्यदक्ष जिल्हाध्यक्ष, जिल्हाधिकारी आणि कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक यांनी कारवाई न केल्यास आम्ही उग्र स्वरूपाचं नाबनग्न आंदोलन विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र यांच्या कार्यालयावर करणार आहोत. प्रशासनाने याची दखल घ्यावी. माझं नाव जितेंद्र सिंग धनसिंग राजपूत. मी नाशिक विभागीय अध्यक्ष आहे, महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ, मुंबई.
खरं तर आज महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यामध्ये माझ्या राज्य पत्रकार संघामध्ये काम करणारे आमच्या पत्रकार संघाचे प्रदेश उपाध्यक्ष किशोरराय साकडा यासह चार पत्रकारांवर तेथील पाचोरा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांनी गेल्या 4 दिवसापूर्वी पत्रकारांवर खंडणीचे गुन्हे दाखल केलेले आहेत. खरं तर पत्रकारांचे आवाज दाबण्याचा हा एक प्रकार आहे. खरं तर ग्रामीण भागामध्ये असो, शहरी भागामध्ये असो, पत्रकार हे नेहमी चांगल्या गोष्टीला प्राधान्य देत असतात. आज महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून काम करत असताना महाराष्ट्र असेल, गोवा असेल, दिल्ली असेल, बेळगाव असेल, गुजरात असेल, मध्य प्रदेश असेल आणि आता या पलीकडे जाऊन छत्तीसगड असेल, ओडिसा या राज्यामध्ये आम्ही काम करत असताना पत्रकारांच्या सुखदुःखामध्ये जाण्याचं काम करत असतो. खरं तर माझ्या राज्य पत्रकार संघाच्या पदाधिकाऱ्यांनी त्या भागामध्ये असलेले अवैध धंदे बंद करावेत अशा आशयाचे निवेदन गेल्या 15 दिवसापूर्वी त्या पोलीस स्टेशनला दिलं. मात्र संबंधित पोलीस अधिकारी अशोक पवार नावाचे त्या ठिकाणी व्यक्तिमत्व आहे. त्या व्यक्तिमत्वाने त्या 2 नंबरवाल्यांना हाताशी धरून पत्रकारांवर गुन्हे दाखल केलेले. खरं तर या घटनेचा मी राज्य पत्रकार संघाच्या वतीने निषेध व्यक्त करतो. राज्य पत्रकार संघाच्या वतीने जर त्या पत्रकारांवरील खोटे गुन्हे मागे घेतले नाही तर संपूर्ण राज्यभरात नव्हे तर अनेक राज्यांमध्ये पत्रकार रस्त्यावर उतरतील आणि सदरक्षण आहे खलदिग्रहण आहे या शब्दाप्रमाणे जे पोलीस अधिकारी चुकीचे काम करत असेल अशा चुकीच्या अधिकाऱ्याची बदली या राज्याचे गृहमंत्री नामदार देवेंद्र फडणवीसजी असतील, राज्यमंत्री योगेशजी कदम असन यांनी तातडीने दखल घ्यावी आणि संबंधित अधिकाऱ्यांनी जो काही चुकीचा प्रकार केला असेल त्यांनी तातडीने त्या पत्रकारांवरील गुन्हे मागे घ्यावे. या निषेधार्थ उद्या जळगाव येथे असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, नाशिक येथील सर्व पत्रकार रस्त्यावर उतरून या गोष्टीचा निषेध करणार आहेत. आणि खरं तर पत्रकार हा एक गरीब माणूस आहे. या देशामध्ये या ज्यावेळेस न्यायाधीशांवर, वकिलांवर आणि न्यायाधीशांवर अन्याय झाल्यानंतर कोण आठवतं तर पत्रकार आठवतो. म्हणून आज पत्रकारिता ही सोशल मीडिया असो, इलेक्ट्रॉनिक मीडिया असो, प्रिंट मीडिया असो, जगाच्या पाठीवर या पत्रकारांनी काम केलेलं आहे. या सरकारला असन, केंद्र सरकारला असन, नेहमी चांगल्या गोष्टीला महत्त्व दिलेलं आहे. आणि असे काही प्रकार करण्याचा प्रयत्न काही पोलीस अधिकाऱ्यांकडून सुरू आहेत. मात्र या पाठीमागचा जो कोण खरा कलाकार आहे हे शोधण्याचं काम आम्ही नक्कीच करू. पण चुकीच्या पद्धतीने पत्रकारांवर खंडणीचे आरोप करून त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न जर कोणी करत असेल तर अशा अधिकाऱ्याची आम्ही गय करणार नाही. कारण आम्ही स्वाभिमानी पत्रकार आहोत, आम्ही शेतकऱ्याचे मुलं आहोत. आम्ही ग्रामीण भागातून पत्रकारिता करत असताना आज माझ्या अनेक भागातील पत्रकार हे गावातील, शहरातील अनेक चांगल्या गोष्टींना महत्त्व देत आहेत. आज ज्या गावांमध्ये पत्रकार असतो त्या गावातील अनेक सहकारी संस्था असन, पोलीस यंत्रणा असन, सर्वांना माहीत असतं का इथे कोणतरी एक पत्रकार आहे, त्यामुळे तिथल्या यंत्रणा ह्या सक्षम आहेत. ग्रामीण भागामध्ये जर कोणाला आपलं काम होत नसेल तर कोण आपलं काम करेल, तर पत्रकारच करू शकतो. आणि हे काम माझ्या राज्यातील पत्रकारांनी केलेलं आहे. म्हणून पत्रकारांची मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न कोणता अधिकारी करत असेल तर अशा अधिकाऱ्याला आम्ही गय करणार नाही. मग वेळ प्रसंगी मागे पुढे हटणार पण नाही आणि वेळ प्रसंगी दोन हात करण्याची आमच्यात ताकद पण आहे, कारण आमचे देखील रक्त हे शेतकऱ्याचं आहे. कारण जो अधिकारी त्या खुर्चीवर बसतो त्या अधिकाऱ्याने संबंधित पत्रकारांनी जर निवेदन दिलं असेल तर त्याची चौकशी केली पाहिजे. ज्यावेळेस या पोलीस अधिकाऱ्याने गुन्हा दाखल केला खंडणीचा, अगोदर त्यांनी NC दाखल करून घ्यायला पाहिजे होती. NC दाखल करून संबंधित प्रकरणाची सखोल चौकशी करून मग त्या 4 पत्रकारांना गुन्हा दाखल केला पाहिजे होता. मात्र कोणत्याही प्रकारची NC न दाखल करता तातडीने का गुन्हा दाखल केला? अनेक गुन्ह्यांमध्ये अनेक ठिकाणी असे प्रकार घडल्यानंतर पहिल्यांदा प्रत्येक पोलीस अधिकारी NC दाखल करतो, पण मग पत्रकारांचेच प्रकरण आल्यानंतर या सरकारला किंवा या अधिकाऱ्यांना तातडीने गुन्हे दाखल करण्याची काय गरज पडते? तर या बाबतीत या राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, राज्यमंत्री योगेशजी कदम असेल, उद्या मी DG म्हणून राज्याचे नवीनच आता झालेले, उद्या त्यांची आम्ही भेट घेणार आहोत. आणि हे चाललेला प्रकार अतिशय चुकीचा आहे. या नाशिक पोलीस आयुक्त दत्तात्रय कराळे साहेब असेल, जळगावचे SP असतील, यांनी तातडीने संबंधित अधिकाऱ्याला जो खोटा खंडणीचा गुन्हा दाखल केला तो तातडीने मागे घ्यावा. आमच्या पत्रकारांची त्यांनी माफी मागावी, अन्यथा या अधिकाऱ्याला जसा जळगाव जिल्ह्यातील सुपेकर या पोलीस अधिकाऱ्याचा पत्रकारांनी भांडाफोड केला तसा या अशोक पवारचा भांडाफोड करायला आम्हाला वेळ लागणार नाही. हाच आम्ही त्यांना सूचक इशारा देतो. राज्य पत्रकार संघाचे आमचे प्रदेशाध्यक्ष गोविंद वाकडे असतील, आमच्या संघटनेची बुलंद तोप म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते संजयजी भोकरे असेल, माझ्या राज्य पत्रकार संघामध्ये काम करणारे सर्व पदाधिकारी आम्ही एकनिष्ठेने ज्याचं कुंकू लावतो त्याचा प्रपंच करतो. आम्ही दुसऱ्यांसारखे बट कापू पत्रकार नाहीत, कोणच्या खिशातला रुपया घेण्याची आमची दानत नाही. 365 दिवस आम्ही या समाजासाठी काहीतरी देणं लागतो अशी आमची पत्रकारिता आहे. कुणाच्या लिखाणा आमच्या लिखाणातून कुणाचं जीवन उद्ध्वस्त होणार नाही असे पत्रकारिता करणारे आम्ही पत्रकार नाहीत. म्हणून पुन्हा एकदा या अशोक पवार या निग्रट्ट अधिकाऱ्याला, या पोलीस अधिकाऱ्याला मी इशारा देतो, जर आमच्या पत्रकारांवरील खंडणीचे गुन्हे मागे घेतले नाही तर अशोक पवार तुझ्यासारखे 36 अशोक पवार यांना मागे पुढे करायला आम्ही देखील घाबरणार नाही. हा आमचा सूचक इशारा राहील. राज्यातील पत्रकारांना मी आवाहन करतो, असे खंडणीचे कोणी जर गुन्हे दाखल करणार असेल तर अशा अधिकाऱ्यांची गय केली जाणार नाही. पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे आणि ग्रामीण भागातील व शहरी भागातील आणि न्यायाधीशांना देखील पत्रकारांची आठवण येते आणि चांगल्या गोष्टीला पत्रकार आठवतात आणि मग चुकीच्या गोष्टी करण्यामध्ये जे पोलीस अधिकारी पुढे येतात त्यांनी का असं खोटे दाखल करावा? म्हणून माझी पुन्हा एकदा विनंती राहील का पत्रकारांची मुस्कटदाबी करण्याचा प्रयत्न केल्यास जशास तसं उत्तर देण्याची आमची ताकद आहे आणि ही ताकद या अगोदर देखील आम्ही दाखवून दिलेली आहे.
चांगल्याला चांगलं म्हणणं, चांगल्या अधिकाऱ्यांचा सन्मान करणं, ज्या ठिकाणी चांगलं काम करायचं आहे त्या ठिकाणी दानधर्म करणं ही आमची संस्कृती आहे. पुन्हा एकदा जळगाव जिल्ह्यातील जे कोणी पोलीस अधिकारी पाचोरा पोलीस स्टेशनचे असतील त्यांनी माझ्या 4 पत्रकारांवर खंडणीचा गुन्हा दाखल खोटा केलेला आहे. जो कोणी त्यांनी दाखल केला तो काय लायकीचा आहे, त्याची लायकी तरी आहे का? तो अवैध धंदे करणार आहे, जुगार मटका धंदा चालवणार आहे, त्याची बाजू घेऊन खोटे गुन्हे दाखल करता का? पहिली एनसी दाखल केली पाहिजे होती. एनसी दाखल न करता थेट गुन्हा दाखल केला जातो. माझ्या ग्रामीण भागातील अनेक लोक ज्यावेळेस पोलीस स्टेशनला येतात त्यावेळेस ते पोलीस अधिकारी गुन्हा दाखल करण्यासाठी वरिष्ठांचं मार्गदर्शन मागवलं जातं. मग असा कोणता हे झालं का 4 पत्रकारांवर तातडीने गुन्हा दाखल करावा लागला? यामुळे मी DYSP असतील, SP असतील, त्यानंतर पोलीस आयुक्त नाशिक विभागाचे दत्तात्रय कराळे साहेब असतील, उद्या मी डीजीला भेटणारच आहेत. राज्याचे देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आणि त्यांच्याकडे गृहमंत्र्याचा कारभार आहे, मी त्यांना देखील निवेदन देऊन या बाबतीत लक्ष घालणार आहेत. पण राज्यातील नव्हे कोणताही पत्रकार असो, माझ्या संघटनेचा असो किंवा नसो, जर चुकीच्या पद्धतीने माझ्या पत्रकारांवर गुन्हे दाखल करून मुस्कट दाबी करण्याचा प्रयत्न कराल तर रस्त्यावर उतरून मग वेळ प्रसंगी दोन हात करण्याची आमची ताकद आहे. हा शेवटचा इशारा देतो. त्यामुळे चुकीचे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना सूचना आणि विनंती करतो, असे चुकीचं काम करू नका. कारण पोलीस आणि पत्रकार आणि वकील हे 3 घटकाला या समाजामध्ये मान आहे. कारण पोलीस.